नमस्कार मंडळी, Sam's Kitchen मध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी बनवणार आहे काळ्या मसाल्यामध्ये चिकन बिर्याणी. चला तर मग आपण रेसिपीला सुरू करू.
आता मी इथे काळी बिर्याणी बनवण्यासाठी एक किलो चिकन स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं आहे. आता त्याच्यात अर्धा चमचा हळद, अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेऊ. इथे लगेच मी एक छोट्या साईजचा कांदा आणि छोट्या साईजचा टोमॅटो चॉप करून घेतला आहे. आता आपण हे त्याच्यात टाकून घेऊ. आता टोमॅटो कांदा टाकून झाला आहे. आता आपण याच्यात अर्धा चमच हळद टाकून घेऊ. अर्धा चमच हळद टाकली की लगेच एक चमचा मीठ टाकून घ्यायचा. आता आपला हळद मीठ टाकून झालंय. आता आपण याच्यात थोडंसं तेल टाकून घेऊ. आता तेल टाकून झालंय. आता आपण याला गॅसवर पाणी आटेपर्यंत झाकून ठेवू. आता मी इकडे लगेच चार कांदे फोडून घेतले आहे भाजायसाठी. आता आपण हे कांदे त्याच्यावर भाजून घेऊ. हे कांदे चांगले भाजून घ्यायचे. आता इकडे कांदे भाजायसाठी ठेवले आहे. लगेच इकडे एक खोबरं भाजून घ्यायचं. खोबरं चांगलं काळं भाजून भाजून घ्यायचं. आता आपलं खोबरं चांगलं भाजलं आहे. आता आपण इकडे कांदे आपले थोडेसे भाजले आहे. आता आपले कांदे भाजून झाले आहेत. आपण गॅस बंद करून घेऊ. आता इथे भाजलेले कांदे, भाजलेलं खोबरं, थोडेसे धने, चार पाच हिरव्या मिरची घेतल्या आहे. इथे इकडं लगेच तवा गरम होण्यासाठी ठेवून द्यायचा. आता लगेच तव्यावर हे कांदे भाजायसाठी टाकून द्यायचे. आता हे कांदे चांगले उलटणे दाबून घ्यायचे. आता याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं. तेल टाकलं की लगेच त्याच्यात थोडंसं आपलं भाजलेलं खोबरं टाकून घ्यायचं. भाजलेलं खोबरं टाकलं की लगेच त्याच्यात धने टाकायचे. धने खोबरं चांगलं लाल होईस्तोवर फ्राय करून घ्यायचं. हे सगळं आता त्याच्यात मिक्स करून घ्यायचं. आता इकडे लगेच चार पाच हिरव्या मिरच्या भाजण्यासाठी घेतल्या आहेत. आपण त्या मिरच्या चांगल्या भाजून घेऊ. आता मसाला सगळा भाजून झाला. आता आपण त्याला ग्राइंडिंग करून घेऊ. आता इथे एक अर्धा चम्मच मीठ घेतलं आहे, अर्धा चम्मच हळद घेऊ. आता आपल्या इकडे चिकन शिजून झालं आहे. आता आपण लगेच फोडणी देऊ. मी इथे दोन मोठे चम्मच तूप घेतलं आहे. आता तूप टाकून झालं. तूप टाकल्यास लगेच आपण थोडंसं तेल टाकून घ्यायचं. त्याच्यात लगेच थोडंसं तेल टाकून घ्यायचं.
तेल टाकला की लगेच मी इथे थोडासा खडा मसाला घेतला आहे. आता हा खडा मसाला आपण त्याच्यात टाकून घेऊ. खडा मसाला चांगला परतून घ्यायचा. आता इकडे आपला खडा मसाला चांगला परतून झाला आहे. आता त्याच्यात लगेच एक चमचा अद्रक लसूणची पेस्ट टाकायची. एक चमचा अद्रक लसूणची पेस्ट टाकून झाली. आता त्याला चांगले फ्राय करून घ्यायची. त्याला चांगला परतून घ्यायची. आता अद्रक लसूणची पेस्ट परतली की लगेच इकडं एक मोठा चम्मच काळा मसाला घेतला आहे, अर्धा चम्मच लाल मिरची पावडर घेतली आहे. आता आपण हे त्याच्यात टाकून घेऊ. आता हे पण चांगलं आपण परतून घेऊ. आता हे परतले की लगेच आपण इकडं वाटलेला मसाला घेऊ. या मसाल्यात मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली होती. आता आपण हा मसाला त्याच्यात टाकून घेऊ. आता हा मसाला चांगला परतून घ्यायचा. हा मसाला चांगला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा. आता इकडे आपला मसाला चांगला परतला आहे. आता आपण लगेच इकडे शिजलेलं चिकन टाकून घेऊ त्याच्यात. आता चिकन टाकलंय, चिकन सगळं सगळं मसाल्याला मिक्स करून घ्यायचं. आता चिकन चांगलं मिक्स करून झालं आहे. आता त्याच्यात थोडंसं पाणी टाकून घ्यायचं. आता पाणी टाकून झालं आहे आपला. इकडे मी पा तांदूळ घेतले आहे, दोन तीन पाण्याने धुवून हे साधे तांदूळ घेतले आहे. त्या भातासाठी साधेच तांदूळ लागतात. आता आपण हे तांदूळ त्याच्यात टाकून घेऊ. आता आपण हे तांदूळ त्याच्यात सगळीकडून टाकून घेऊ. आता आपले तांदूळ टाकून झाले आहे. आता आपण झाकून ठेवू. आता आपली इथे चिकनची काळी बिर्याणी बनवून तयार झाली आहे.
तर ही पहा आपली काळ्या मसाल्यातली चिकन बिर्याणी बनवून तयार झाली आहे. एकदा नक्कीच ट्राय करून पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्कीच कळवा.